मोदीचं सरकार आपल्याजवळ आहे, देवेंद्रजीचं सरकार आपल्याजवळ आहे, मी पालकमंत्री आहे आणि चौथा महापौर. शेवटी महत्वाचे चाक आहे. चार चाकाशिवाय गाडी चालत नाही. एक चाक मोदीच्या सरकार, दुसरं चाक देवेंद्रजीच्या सरकारचं, तिसरं चाक पालकमंत्री म्हणून मी आहे आणि चौथं चाक महानगरपालिकेचा महापौर आहे. चार चाकाची गाडी असेल तर ती 100च्या स्पीडने चालेल. एक चाक लावायचं की नाही लावायचं तुमच्या हातात आहे. तीन चाकात आहे. पालकमंत्री रात्री बेरात्री अपरात्री अवेलेबल आहेत. मुख्यमंत्री केव्हाही अमरावतीकरता सही करतात. मोदीचं सरकार पूर्ण वेळ आहे. आपल्याकरता केव्हाही गेलं तर मोदीजीकडनं काही आणता येतं. पण महापौरच नसेल, कारण अमरावतीचा विकास करायचा असेल तर पहिली सही महापौराची लागतं, दुसरी सही पालकमंत्र्याची लागतं, तिसरी सही मुख्यमंत्र्याची लागतं आणि केंद्रातल्या योजनेची सही प्रधानमंत्र्याची लागतं. तीन सह्या आपल्या जवळ आज आहे. चौथा फक्त तुम्हाला या ठिकाणी आजपासून संकल्प करायचा आहे. कराल का संकल्प? अरे तुमचा आवाज कोण डाऊन झाला आता? संकल्प करायचा का? तीन चाकं आपल्यासोबत आहे, चौथं चाक लावायचं आहे. लावाल का? आपसात मतभेद मनभेद न करता लावाल का? कोणावर टीका टिप्पणी न करता लावाल का? जाल का आजपासून घरोघरी रजिस्टर घेऊन? पक्का? तुम्ही घरोघरी जा.